श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते आणि प्रत्येक वडील हे आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी खूप झटत असतात. तर आपल्या आईने आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. हा जो उपाय आहे तो श्री स्वामी समर्थ केंद्रानुसार मी तुम्हाला सांगत आहे. स्वामीच्या केंद्रामध्ये आपल्याला वसंत पंचमीच्या दिवशी काही उपाय सांगितले असतात करायचे आणि याने आपल्या मुलांची बुद्धी तल्लख होते, त्यांना प्रत्येक कामामध्ये यशाची प्राप्ती होते आणि त्याचबरोबर सरस्वती मातेचा आपल्या मुलांवरती आशीर्वाद आपल्या मुलांना मिळत असतो. तर बघा, आता उद्या आहे वसंत पंचमी. आता तुम्ही जर तुम्हाला सुतक पिरियड्स असेल तर तुम्ही हा उद्या उपाय करू शकत नाही, पण आता आपल्याला हा उपाय करायचा तर आहे, पण मग कधी करायचा? तर कोणत्याही महिन्यातील पंचमीला, प्रत्येक महिन्यात पंचमी येत असते, तर त्या महिन्यातील पंचमीला तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. आता सुतक पिरियड्स नसेल तर उद्या वसंत पंचमीच्या दिवशी तुम्ही आवर्जून हा उपाय करा. नाही शक्य तर कोणत्याही महिन्यातील पंचमीच्या दिवशी तुम्ही हा जो उपाय तो करायचा आहे. साक्षात भगवान श्रीकृष्णांकडून माता सरस्वतीला वरदान मिळालेलं आहे की वसंत पंचमीच्या दिवशी जो कोणी तुझे पूजा करेल, जो कोणी तुझे काही सेवा करेल, तर त्याच्या ज्ञानामध्ये भरभरून वाढ होईल, त्याच्यावरती तुझी कृपा ही अखंड राहील. आणि प्रत्येक महिन्यातील पंचमीच्या दिवशी आपल्या आईने आपल्या मुलांसाठी काही उपाय करायचे असतात, याने माता सरस्वतीची कृपा आपल्या मुलांवरती होत असते. ज्या ठिकाणी सरस्वती आहे त्या ठिकाणी लक्ष्मी आहे, ज्या ठिकाणी लक्ष्मी आहे तिथे रिद्धी सिद्धी आहे, तिथेच गणपती आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे एकदा की सरस्वती मातेची आपल्यावरती कृपा झाली तर आपल्या मुलांच्या जीवनात कधीच कोणत्याच गोष्टींची कमतरता नाही. आपोआपच लक्ष्मी त्यांच्याकडे आकर्षित होईल, आपोआपच रिद्धी सिद्धी आपल्या मुलांकडे आकर्षित होईल. त्यामुळे होईल तेवढे सेवा आणि होईल तेवढे उपाय हे नेहमी आपल्या मुलांसाठी करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक आईला वाटत असतं ना की माझी मुलगी, माझा मुलगा खूप हुशार राहावे, त्याने आत्ताचं जे धावपळीचं जीवन आहे या धावपळीच्या जीवनामध्ये तो कधीच कुठेच मागे राहता कामा नये. बाकी मुलांच्या प्रमाणे सुद्धा किंवा मुलींच्या प्रमाणे त्याने नेहमी प्रगती करावी, यासाठी आपल्याला हे जे उपाय असतात, सेवा असतात ते करायचे असतात. आता उद्या तुम्हाला जर उद्या करणं शक्य नाही आहे तर हेच सेम जी आता मी पद्धत सांगत आहे तर ती कोणत्याही महिन्यातील पंचमीच्या दिवशी तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जर सरस्वती मातेचा फोटो असेल तर आवर्जून त्यांना पाटावरती ठेवायचं आहे, त्यांना गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे. आता सरस्वती मातेचा फोटो नसेल तर एखाद्या पाटीवरती सरस्वती यंत्र जे असतं आता तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल सरस्वती यंत्र कशा पद्धतीचं असतं. ते पाटीवरती काढायचं आहे आणि त्याचे आपल्याला पूजन करायचं आहे. मुलांकडनं उद्या तुम्हाला प्रज्ञाविवर्धन स्तोत्र म्हणून घ्यायचं आहे. प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आता मुलांना शक्य नाही आहे म्हणणं, तर तुम्ही मुलांच्या डोक्यावरती उजवा हात तुमचा ठेवायचा आहे आणि तुम्ही प्रज्ञाविवर्धन स्तोत्र म्हटले तरीही चालेल. त्यानंतर तर तुम्हाला एक उपाय करायचा आहे. काय करायचं आहे? मध घ्यायचा आहे, सोन्याची किंवा चांदीची काडी, अंगठी घेऊ शकता किंवा कानातलं घेऊ शकता, सोन्याचं चांदीचं जे काही तुमच्याकडे असेल ते घ्या. आता हे सुद्धा नसेल तर तुळशीची काडी तुम्ही घ्यायची आहे आणि मधामध्ये ती आपल्याला बुडवायचं आहे. मधामध्ये बुडवल्यानंतर मुलांच्या जिभेवरती तुम्हाला, मुलगी असू द्या मुलगा असू द्या, कितीही लहान असू द्या कितीही मोठा असू द्या, तुम्हाला मुलांच्या जिभेवरती एम काढायचा आहे. एम कसा काढायचा? एरे एडक्याचा वरती मात्रा आणि त्याच्या शेजारी डॉट, असा एम आपल्याला मुलांच्या जिभेवरती काढायचा आहे. हा सरस्वती मातेचा मूलमंत्र मानला जातो. त्यानंतर ते जे मध आहे ते मुलांना गिळून घ्यायला सांगायचं आहे. त्यानंतर तुम्हाला परत मुलांच्या जिभेवरील त्याच काडीने श्रीम काढायचा आहे. श्रीम कसा काढायचा? अर्धा र त्याला ह आणि वेलांटी त्याच्या शेजारी डॉट, असा श्रीम तिथे काढायचा आहे. ते परत मुलाला गिळून घ्यायला सांगायचं आणि त्यानंतर ओम काढायचा आहे. ओम सर्वांनाच माहीत असेल कशा पद्धतीने काढायचा. तर हे तीन मंत्र तुम्हाला तुमच्या मुलांच्या जिभेवरती मधाच्या साहाय्याने, दर्भाच्या काडीने, सोन्याच्या काडीने, चांदीच्या काडीने किंवा मग तुळशीच्या काडीने तुम्ही काढू शकता. हा एक उपाय तुम्हाला तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. मुलगा ऐकत नाहीये तरीही तुम्ही थोडासा प्रयत्न करा, त्यांच्या जिभेवरती तुम्हाला हे जे तीन मंत्र आहेत ते जर काढले तर माता सरस्वतीची कृपा ही आपल्या मुलांवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असते, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा एक उपाय करायचा आहे. तर तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे. अखंड जे तांदूळ असतात ना तर ते घ्यायचे आहे. एखाद्या प्लेटमध्ये घ्यायचे किंवा एखाद्या मोठ्या ताटामध्ये घ्या. सरस्वती मातेसमोर बसायचं आहे. सरस्वती मातेसमोर बसल्यानंतर तुम्हाला ते तांदूळ पूर्णपणे व्यवस्थित त्या ताटामध्ये पसरवायचे आहे आणि त्या तांदळावरती तुम्हाला एम, श्रीम आणि ओम हे तीन मंत्र परत त्या तांदळावरती लिहायचे आहे. आणि हे तांदूळ जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या मुलांच्या हातातून सरस्वती मातेला अर्पण करायचे आहे. परत सांगते, फोटो नसेल तर यंत्रासमोर म्हणजे पाटीवरती वहीवरती तुम्ही ते यंत्र काढा आणि यंत्रासमोर तुम्हाला हे जे उपाय ते करायचे असतात. आता हे दोन उपाय झाले. त्यानंतर तिसरा उपाय म्हणजे तुळशीचे तुम्हाला 3 ते 4 पानं घ्यायचे आहे, थोडीशी साखर घ्यायची आहे आणि त्यानंतर ते तुळशीचे पान आणि साखर तुम्हाला तुमच्या मुलांच्या तोंडामध्ये टाकायचं आहे आणि ते तुम्हाला मुलांना गिळून घ्यायला सांगायचे आहे. आणि वरनं मुलं पाणी पिले तरीही चालतील, एखादं पान जरी तुळशीचं घेतलं तरी चालेल. ते चावायचं नाही हे लक्षात ठेवा, ते डायरेक्टली आपल्याला गिळून घ्यायचं आहे, साखर आणि तुळशीचे पानं. तर हे उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचे आहेत. प्रत्येक आईने, तुमची मुलगी असू द्या, मुलगा असू द्या, कितीही लहान असू द्या, कितीही मोठा असू द्या, शिक्षणासाठी बाहेर असेल तर काय करावं? तर शिक्षणासाठी बाहेर असेल तर तुम्ही काही करू शकत नाही. कोणत्याही महिन्यातील पंचमीच्या दिवशी जर मुलगा घरी आला तर त्यावेळेस तुम्ही हे जे उपाय आहे ते करू शकता. आता जर बघा तुमच्या घरामध्ये दोन मुलं आहेत आणि तुम्हाला जर तांदळाचा उपाय करायचा आहे तर दोन मुलांसाठी सेपरेट तांदूळ घ्यायची गरज नाही आहे. पहिल्या मुलाचा उपाय झाल्यानंतर त्याच तांदळामध्ये तुम्हाला दुसऱ्या मुलाचा उपाय जरी तुम्ही केला, अशाच पद्धतीने तिन्ही मंत्र दोन्ही मुलांकडून एक एक वेळेस त्या तांदळावरती लिहून घ्यायचे आहे आणि ते तांदूळ तुम्हाला सरस्वती मातेला अर्पण करायचे आहे. तर अशा पद्धतीने हे जे उपाय आहेत तर ते तुम्हाला वसंत पंचमीच्या दिवशी म्हणजे उद्या जमलंच तर आवर्जून मुलांसाठी करा. आता बघा हे उपाय जर तुम्ही केले तर सरस्वती मातेची कृपा आपल्या मुलांवरती होईल. आता तुम्ही म्हणाल फक्त उपाय केले आणि सेवा केल्या तर मुलं हुशार होतील का? तर नाही. हे कशासाठी आपण करत असतो तर मुलांच्यावरती सरस्वतीची माताची कृपा व्हावीच, पण त्यांचं नशीब कुठेतरी त्यांची साथ देत नाहीये, तर त्यांच्या नशिबाने त्यांची साथ द्यावी, त्यासाठी आपल्याला हे जे उपाय असतात, सेवा असतात तर त्या करायच्या असतात. करून बघा, याचे नक्कीच तुम्हाला अनुभव येतील. साक्षात सरस्वती माता ज्यावेळेस आपल्या घरामध्ये प्रवेश करते ना, तिच्या मागोमाग आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पा प्रवेश करत असतात. त्यामुळे सरस्वती मातेची सेवा करा, उपाय करा, नक्कीच त्याचे फायदे, त्याचे लाभ तुम्हाला बघायला मिळतील. स्वामी समर्थ केंद्रानुसार जे काही उपाय आपल्याला दिले जातात, ज्या काही सेवा दिल्या जातात त्या कधीच आपल्याला असं होणार नाही की त्याचे अनुभव येणार नाही. त्याचे 100% अनुभव आपल्याला कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये मिळतच असतात. तर नक्की हे उपाय सेवा करण्याचा प्रयत्न करा, याचे अनुभव नक्कीच येतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.